शेअर्सचा भाव कमी असताना खरेदी करावं आणि दर वाढला की विक्री करावं असं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अनेक जण शेअर बाजारामध्ये येतात. मार्केटला टायमिंग करण्याच्या नादात नफा तर मिळत नाही, पण अनेकदा नुकसानालाही सामोरे जातं. गर्दीच्या मागे जाऊन गुंतवणुकीचा निर्णय घेणं यालाच कळपाची मानसिकता असंही म्हटलं जातं. मानवी वर्तणुकीचा आर्थिक निर्णय घेताना कशा पद्धतीनं परिणाम होतो या सगळ्यावर आपण जरा एक नजर टाकूया. एखाद्या व्यक्तीकडे नवीन स्किल शिकण्याची कुवत नसतानाही तो निर्णय घेत असतो, त्यामुळे त्याची स्वतःचीच अनेकदा फसवणूकही होत असते. माहितीचे योग्य प्रकारे विश्लेषण न करण्याची क्षमता अनेकांकडेही नसल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे त्यांचं नुकसान होताना आपल्याला लक्षात येतं. भावनेच्या भरात निर्णय घेतल्यास आर्थिक फटकाही त्यामुळे बसू शकतो. सामाजिक दबावाखाली निर्णय घेतल्यास तो निर्णय हा चुकू चुकीचा ठरू शकतो. मनुष्य हा खरं तर समाजशील प्राणी आहे. समूह मानसिकतेचा जसा दैनंदिन आयुष्यावर निर्णय घेताना परिणाम होतो तसाच परिणाम तो आर्थिक निर्णय घेतानाही होतो. कळपाच्या मानसिकतेचा नक्की कशा प्रकारे परिणाम होतो हे समजण्यासाठी आपण एक दैनंदिन आयुष्यातलं उदाहरण घेऊया. म्हणजे बघा, हा समजा तुम्ही एखाद्या नव्या शहरामध्ये गेलात, दुपारच्या वेळी जेवणासाठी हॉटेल शोधताय. तुम्हाला तुमच्यासमोर दोन हॉटेल दिसतायत, ज्यामध्ये एका हॉटेलमध्ये खूप गर्दी आहे आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये अगदी तुरळक गर्दी आहे. तुम्ही यापैकी कोणतं हॉटेल निवडाल? बहुतेक जण ज्या हॉटेलमध्ये गर्दी आहे त्याच हॉटेलची निवड कराल. चांगलं जेवण मिळत आहे म्हणूनच या हॉटेलमध्ये गर्दी झालेली आहे असा निष्कर्ष अनेक जण काढू शकतील. मात्र कदाचित हे खोटंही असू शकतं किंवा खरंही असू शकतं. काही वेळेला हॉटेलमध्ये गर्दी जमा करण्यासाठी हॉटेल मालकाने भाड्याने लोकही जमा केलेली असू शकतील याचा अंदाजही अनेक जणांच्या मनामध्ये येत नाही. तर अशा वेळेला तुम्ही गर्दी असलेल्या हॉटेलचाच जेवणासाठी निवड कराल. शेअर बाजारातही अनेक जण एखाद्या अनालिस्टने शेअर खरेदी करण्याचा सल्ला दिल्यास अनेक जण हा शेअर खरेदी करण्यासाठी गर्दी करतात, त्यावर तुटून पडतात. त्या उलट डाटा आणि माहितीचे योग्य विश्लेषण करून आर्थिक नियोजन केल्यास तुमचं आर्थिक नुकसान होणार नाही. त्यामुळेच आर्थिक निर्णय घेताना चांगल्या आर्थिक सल्लागाराची निवड करा. मार्केटला टायमिंग करण्यापेक्षा एस I P द्वारे गुंतवणूक करा आणि संपत्तीची निर्मिती करा. इतर गुंतवणूकदारांचं त्यांना फॉलो करण्यापेक्षा किंवा त्यांची नक्कल करण्यापेक्षा यामध्ये तुमचं नुकसानच होऊ शकतं. त्या उलट स्वतंत्रपणे विश्लेषण करून गुंतवणुकीचा निर्णय घेतल्यास तो तुम्हाला लॉंग टर्मसाठी फायदेशीर ठरेल आणि हा निर्णय केवळ तुमचा नसेल तर तुमच्या पुढच्या आयुष्यासाठीही उपयोगाला येईल. फायनान्समधल्या या अपडेटसाठी मॅक्स महाराष्ट्रवर मॅक्स मनी बघायला विसरू नका.